आज लक्ष्मीपूजन आहे, तर त्यासाठी सकाळी लवकर उठले. सकाळी साडेपाच वाजलेत आता. हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी मी सगळ्यांचं खूप आभार मानेल की सर्वजण मी जे दोन व्हिडिओ टाकले त्याला लाईक करताय, सबस्क्राईब करताय आणि खूप छान सपोर्ट भेटतोय तुमच्याकडून. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला आणि खूप छान अशा कमेंट्स केल्या तर त्यांचे मी मनापासून धन्यवाद म्हणते. आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी जी असते ती मला समोरून भेटते, तर मी नक्कीच प्रयत्न करेल की माझे व्लॉग मी चांगले शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुमची साथ अशीच असू द्या. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण की आज आहे Diwali. यावर्षी खूप कन्फ्युजन होतं की Diwali कधी साजरी करायची, सोमवारी करायची की मंगळवारी करायची. परंतु जिथे मी राहते तिथे बायका सगळ्या सोमवारी साजरी करणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की Diwali ही अमावस्याला केली जाते आणि आज अमावस्या आहे, तर इथे Diwali करूया. आणि दुसरं रिझन आमचंही आहे की जे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल की आम्ही सोमवारी Diwali का केली. तर ठीक आहे, आज खूप जास्त काम आहेत. हे इथे डँडी शेक करताय. आदूचे पप्पा हेल्थ कॉन्शियस खूप जास्त आहे. मी कधी कधी अवॉइड करते डँडी शेक करणं, मग ते पिणं, तर मग ते स्वतः बनवून घेता. त्यांना माहिती हिला कंटाळा आला की मग ही बनवत नाही, तिचा स्वयंपाकच करत बसते.
डँडी शेक म्हणजे ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, खजूर, अंजीर, मनुके वगैरे ड्रायफ्रुट्स, त्याच्यानंतर थोडंसं दूध, केळी, पीनट बटर, बस एवढंच.
हां, प्रोटीन वगैरे जास्त असतं. तर आद्विकचा डँडी शेक इथे पिऊन झालाय आणि तो आता जरा वेळ टी व्ही बघतोय. आता आम्ही दोघं जण पितो हा डँडी शेक. प्रोटीनचा आहे, तर तुम्ही पण ट्राय करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी सकाळी चाललो आता बाईक बाईक घ्यायला. बाईकचं काम झालं असेल आणि दळण पण टाकायला आलो आता, दळण टाकूया आणि जाऊया बाईक घ्यायला. तर खूप दिवसांनी रिक्षात बसून चाललोय. खूप दिवस झाले रिक्षामध्ये बसलो नव्हतो. बाईकचं काम झालंय का बघू एकदा, नाही झालं तर करून घेऊ. बाजारपेठ मस्त फुललेली Diwali निमित्त. घ्या. तर आलोय गॅरेजला, हायवे साईडलाच आहे गॅरेज. इथं आपली बाईक लावली होती. बाईक आहे व्यवस्थित. घेतो आता बाईकचं काम करून. एक्सलेटर केबलचं, एक्सलेटर केबल द्या डिजिटल.
ओके, वीडियो निकल रहा है।
हां, कितने काय? One forty. Okay, ही आहे केबल, एक्सलेटर केबल. जरा आणली केबल, पटकन टाकून द्या.
दोनों.
हां, चला, गाडीचं काम झालं, निघूया आता. झेंडूचे फुलं घेतले. इथं हे फटाक्याचे स्टॉल लागलेले आहेत सगळीकडं. या बाकी स्टॉलला थोडेसे महाग आहे फटाके, फक्त एका स्टॉलला स्वस्त आहे होलसेल रेटमध्ये, पण गर्दी बघा. लक्ष्मीपूजनाचे फटाके घेतले, स्काय शॉट्स, फटाक्याचे लडी, सुतळी बॉम्ब आणि स्काय लँटर्न, सुरसुऱ्या पाऊस वगैरे पण घेतलाय. तर चला, आलोय घरी, बाईक पण घेऊन आलो आणि बाकीची खरेदी पण करून आलो थोडीशी. तुझं काय चाललंय? Priyanka जी चालू आहे साफसफाई, बेडरूम, हॉल, किचन सगळीच फरशी पुसती ती आज. Priyanka पोर्च धुवून काढतीये, खूपच खराब झालं होतं. आम्ही पाणी मारू तिकडं. हं. Diwali च्या निमित्त रोज रोज साफसफाई चालू आहे आता.
आज लक्ष्मीपूजन निमित्त आदूचे पप्पा कार धुताय, बाईक धुताय. सगळी साफसफाई झाली आज, कारण संध्याकाळी लक्ष्मीपूजन करायचंय. स्वच्छता असेल तर लक्ष्मी घरात येते म्हणतात. आज केली कोबीज आणि चपाती आणि भाऊंसाठी वांग्याचं भरीत केलंय. तर चला आता पटकन जेवण करू आणि बाकीची तयारी करूया. हे माझ्या मम्मीने दिलेलं तोरण आहे, खूप स्पेशल आहे. आज लक्ष्मीपूजन निमित्त वाटलं लावावा, कारण लग्नामध्ये मुलीला जो रुखसत दिला जातो त्याच्यामध्ये मम्मीने स्वतः बनवलं होतं माझ्यासाठी. तिला खूप आवड आहे असं बनवायची. तर हा मायक्रोनचा धागा आहे आणि माझं लग्न जेव्हा जमलं त्याच्यानंतर तिने हे बनवलं होतं. तर हे खूप स्पेशल आहे एका मुलीसाठी की तिच्या आईने स्वतः तोरण बनवलंय. तर ते मी आता लावून देते. कसं दिसतंय हो?
हम्म, मस्त दिसतंय.
मी आता इथे रांगोळी काढते. आज Diwali साठी रांगोळी काढायची लक्ष्मीपूजनसाठी. माझी चालली तयारी रांगोळी काढायची आणि स्वयंपाक पण करायचा. प्रत्येक वेळेस काय होतं, दरवर्षी सासरी आम्ही सर्वजण एकत्र लक्ष्मीपूजन करतो, तर त्यावेळेस मम्मी पण असतात सोबत. मम्मी म्हणजे माझ्या सासूबाई, ते सर्व स्वयंपाकाची जबाबदारी त्या घेतात आणि बाकीचं रांगोळी, पणत्या, डेकोरेशन हे सगळं माझ्याकडे असतं. आणि मग राहील सगळं झाल्यानंतर मी त्यांना स्वयंपाकात मदत करते. पण ह्यावर्षी पुण्याला लक्ष्मीपूजन करायचं असल्यामुळं सगळ्या गोष्टी मला एकटीलाच कराव्या लागत आहेत. तर रांगोळी पण आणि स्वयंपाक पण, बाकीचं डेकोरेशन पण. आणि चैताली म्हणजे माझी जाऊबाई, ती जर माझ्यासोबत असती तर मग इथे मला मदत झाली असती. दोघीजण आवरायला असलो की पटकन आवरून जातं आणि मला एकटीला कामाचं टेन्शन येत नाही कोणाला. पण आता तिची डिलेवरी झाली आणि ती बाळंतपणासाठी माहेरी थांबलेली आहे. तर कोळवाडी तिचं माहेर आहे आणि तिची Diwali यावेळेस तिकडे होणार आहे. आमचा नवीन पाहुणाही कोळवाडीला आहे या Diwali ला, पुढच्या वर्षी तो आमच्यासोबत राहील. तर म्हणून आता सगळी जबाबदारी एकटीवर आली आहे आणि थोडीशी कामाची धावपळ होती आहे, पण होऊन जाईल. इकडे बघूया यांचं काय चाललंय. आद्विक आणि त्याचे पप्पा इथं हार बनवून राहिले.
हे बघा कसं झालं आमचा हार.
मस्त हार बनवा.
आद्विकने पण बनवू लागला बरं का, आद्विक पण. तर खाली
अरे वा, आदू पण शिकलाय आता हार ओवायला.
जाऊ दे खाली.
थांबा.
पान घे टाक त्याच्यात.
कसली फुलं आहे रे आदू ही?
झेंडूची फुलं कसली.
देतो.
चांगले बनवा, पटपट बनवा. आणि इकडे माझा स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाकामध्ये आज पुरणपोळ्या करायच्या आहे. देवीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळ्या लागतात. तर मी इथं याच्यामध्ये पुरण शिजायला टाकलं आहे, म्हणजे डाळ शिजायला टाकली हरभऱ्याची. सारासाठी कांदा भाजायला टाकलाय. मी आता पटपट सगळं आवरून घेते. कसं वाटतंय ड्रेस?
हम्म, छान आहे, मस्त ड्रेस Priyanka.
नक्की
हो मस्त ड्रेस आहे, छान कलर आहे.
मला खरं तर साडी घ्यायची होती, कारण पूजेसाठी साडी चांगली वाटते ड्रेसपेक्षा.
हा पण साड्या भरपूर आहे तुझ्याकडं, साडीपेक्षा माझी इच्छा होती ड्रेसवरच छान दिसते. आदू कसा आहे ड्रेस?
प्रत्येक Diwali ला
कसं आहे माझं ड्रेस?
आदूचा ड्रेस मस्त आहे गाईज. सांगा आदूचा ड्रेस कमेंट करून सांगा आदूचा ड्रेस कसा आहे. आदू मम्मीचा ड्रेस कसा आहे?
मस्त आहे.
आवडला आदू तुला?
मस्त आहे ना?
छान दिसतोय ना?
हा आवडला. हा.
तू पण छान दिसतोय, एकच नंबर.
ड्रेसच मस्त दिसतो माहिती आहे का?
प्रत्येक Diwali ला यांचं चालायचं की ड्रेस घे, ड्रेस घे, साडी एवढी घालणं होत नाही, साड्या खूप झाल्या. पण मला साडी आवडायची तर मग साडीच घ्यायचे. आता या वेळेस फक्त म्हटलं चला नवऱ्याच्या मनाचं घेऊया म्हणून मग ड्रेस घेतला मी यावर्षी.
हम्म. काहीच कमेंट करून सांगा Priyanka कशी दिसते.
आणि हा आहे यांचा ड्रेस, कुर्ता पायजामा घेतलाय.
मेन्स लुक साधं सिम्पल आहे गाईज. कमेंट करून सांगा कसं आहे माझा ड्रेस. साधं सिम्पल आहे, बाकी काही नाही.
छान आहे.
आदू, पप्पांचा ड्रेस आवडला? हम्म.
Diwali च्या हार्दिक शुभेच्छा आदू. Priyanka, तुला पण Diwali च्या हार्दिक शुभेच्छा. गणेशाय नमः.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची
दुःखहर्ता वार्ता विघ्नासी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयासी, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
देवी जय महालक्ष्मी
जय देवी जय देवी जय देवी जय देवी. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी माता की जय.
माता की जय.
भक्तिसुधा चॅनलचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
महालक्ष्मी माता की जय.
ये
माता
पप्पा द्या ना ते मोठं हा ते दे.
देतो.
आणि तुम्हा सर्वांना आमच्याकडून Diwali च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Diwali च्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना, सगळ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या आमच्या Youtube फॅमिलीला Diwali च्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी Diwali. धन्यवाद.
तो हमारे पापा ओ भाई, ओ भाई, खतरनाक खतरनाक. दूर दूर.
कुठे गेले? फटाका वाजले, फटाके एवढे लांब नाही गेले तेवढे आदर्श पप्पा लांब पळाले. अजून जा ना.
चला पटकन या. ओ फुस गया फुस.
खुश.
Bye. Three, two, one.
आमची पूजा वगैरे झाली, फटाके वाजून झाले, मस्त लक्ष्मीपूजन झालंय.
खूप मजा आली. पण नेमकं तिघच होतो आम्ही. दरवर्षी आम्ही मम्मी पप्पांसोबत, पूर्ण फॅमिलीसोबत, अक्षय, चैताली सगळ्यांसोबत आमचं लक्ष्मीपूजन असतं, Diwali असते सगळ्यांसोबत. आठ दहा दिवस मस्त गावाला मजा करतो आम्ही. पण यावेळेस आम्ही तिघच होतो.
आणि अक्षयला पण सुट्टी नव्हती नेमकं आज, तर आम्ही एक हां
त्यांनी केली पूजा, पण मग ऑफिस टायमिंग होतं त्याच्यामुळे त्यांनी लवकर पूजा करून ते ऑफिसला गेले. आज सुट्टी नव्हती त्यांना. मग नंतर फटाके वगैरे वाज वा वाजवायला आम्ही तिघे जण होतो. एक गोष्ट खरी आहे की जे सगळ्या फॅमिलीसोबत जी मजा येते ना ती अशी फक्त थोड्या लोकांमध्ये नाही. दरवर्षी जे Diwali सेलिब्रेशन करतो तिकडे गावाकडे आम्ही सगळेजण असतो, आम्ही सहा सात जण, खूप छान वाटतं आणि पूर्ण दिवस असा एकदम फेस्टिवल असल्यासारखं होऊन जातो. तसं इथे मजा आली, पण जी कमी आहे मम्मी पप्पांची, चैतालीची आणि भाऊही नंतर पूजेच्या वेळेस नव्हते, तर ते कुठेतरी जाणवलं असं की जेव्हा सगळी फॅमिली सोबत असते ना तेव्हा खूप छान वाटतं. म्हणजे फॅमिलीची एक ताकद आहे. आपण काहींना असं वाटतं की फॅमिली असली खूप लोक असतात असं तसं, पण मला असं वाटतं की जे सण वगैरे काय असेल ते सेलिब्रेट करायचे असेल तर जेव्हा सगळे एकत्र असतात तेव्हा खूप छान वाटतं. आम्हाला आज त्यांची कमी जाणवली.
एकदम एकदम बरोबर बोलली Priyanka. आपले जे हिंदू सण आहे, सण म्हणजे काय असतं, सगळ्या फॅमिलीने, सगळ्या मे फॅमिली मेंबरने एकत्र येणे आणि सेलिब्रेट करणे, राईट?
हम्म.
तर तेच नेमकं या वर्षी मिस झालं आहे, पण ना काही प्रॉब्लेम नाही. पुढच्या वर्षीपासून आपण सगळे सोबतच आहे. पुढच्या वर्षी म्हणा किंवा पुढच्या Diwali ला म्हणा किंवा प्रत्येक पुढच्या सणाला, तसं आम्ही सगळे प्रत्येक सणासोबतच असतो. पण यावेळेस काय का थोडीशी कंडिशन वेगळी होती.
नाही, यावेळेस असं झालं की आम्ही स्वतःचं घर बांधलं आणि याच्यानुसार की आपण जिथे नेहमी राहतो स्वतःची वास्तू इथं तिथं लक्ष्मीपूजन केलं पाहिजे असं सगळेच म्हणायचे. तर त्यामुळे मग आम्ही ठरवले की यावेळेस इथे लक्ष्मीपूजन करू.
हम्म.
आणि ह्या वर्षी इतकं कन्फ्युजन होतं की सोमवारी करायचं की मंगळवारी करायचं. नंतर Youtube वर वगैरे पण असं आलं की सोमवारीच केली पाहिजे. तर आम्ही अगोदर मंगळवारी इथे लक्ष्मीपूजन करून मग गावाला जाणार होतो, पण सकाळी करावं लागलं असतं इथे. आणि त्यात काही जण असे पण म्हटले की लगेच सकाळी न करण्यापेक्षा रात्रीच करायला पाहिजे. आणि खूप इथले जे आहे राहणारे वगैरे त्यांचे काही बायका तर म्हणे की सोमवारीच करून घ्यायची. मग आमच्यासाठी फायद्याचं असं ठरलं की आम्ही इथे सोमवारी करणार आहे लक्ष्मीपूजन आणि गावाकडे आमचे सगळे मंगळवारी लक्ष्मीपूजन करणार आहे. तर आमची आज इथे पूजा वगैरे झाली, वास्तू स्वतःची इथे इथे स्वतःचं लक्ष्मीपूजन झालं. आणि खरी मजा, खरा एन्जॉय जो म्हणतो सगळ्यांसोबत जो आहे फॅमिलीसोबत, तर उद्या माळेगाव हवेलीला आम्ही जाणार आहे सगळेजण आणि तिथेही पूजा लक्ष्मीपूजन वगैरे करणार आहेत.
उद्यापासून हां
तर आज पूजा करून घेण्याचं कारण हेच होतं. आणि चला आज असो किंवा उद्या दोन्ही किंवा दोन्ही दिवस आम्ही लक्ष्मीपूजन तर करणार आहे. तसंच छान वाटलं.
हां तर उद्यापासून आम्ही सगळे फॅमिली एकत्र राहणार आहे, तर उद्यापासून मजा येईल.
आता आम्ही उद्या माळेगाव हवेलीला जाणार आहे, तर आमचे जे फॅमिली मेंबर आहे ते तुम्हाला प्रत्येकाची ओळख करून देऊ.
हम्म.
तुम्हाला पण मजा येईल. गावाकडं खूप छान असं वातावरण आणि सगळं मस्त आहे. तर आधीला भूक लागली आहे, <laughs> जेवूया थांब. त्यानंतर तिकडचं सगळं आम्ही तुम्हाला दाखवू की कसं आहे आमच्या गावाकडं. आम्हाला खूप आवडतं माळेगावला जायला पण. आणि आता जी फॅमिली मेंबर आहे सगळ्यांची ओळख होईल, आता सगळ्यांशी आम्ही तुम्हाला भेटू. तुम्हाला आमचं माळेगाव हवेली गावाकडचं हे आवडतं की काय तेही तुम्ही आम्हाला सांगा. त्यासाठी आमची लॉग नक्की बघत जा. आणि आजची आज धावपळीत
तर गाईज, Diwali च्या तयारीमुळे Diwali ची सगळी आवरावर होती, Shopping वगैरे, साफसफाई, त्याच्यामुळं ब्लॉग थोडेसे उशिरा येईन आज. कालचा ब्लॉग पण आणि आजचा ब्लॉग पण थोडासा उशिरा येऊ शकतो. आम्हाला Traveling पण करायचं, उद्या घरी पण जायचं आहे. आज पण लक्ष्मीपूजन इथंच केलं, सगळी तयारी इथंच केली, त्याच्यामुळे आजची आणि उद्याची व्हिडिओ बहुतेक थोडीशी लेट होऊ शकते. नवीन नवीन आहे, नवीन नवीन यूट्यूबर आहे आम्ही, थोडीशी तुम्ही त्याची दक्षता घ्या.
आमचं आमचं टार्गेट असं होतं की डेली एक व्हिडिओ आपण टाकूयाच, पण आता सगळंच बघायचं आणि घरातली पूजा वगैरे ह्या खूप महत्त्व, Diwali चा सण म्हणजे मोठा असतो तर सगळ्यांच्याच घरी असतो, सगळी तयारी वगैरे करायची असती. तर आम्ही शूट करून ठेवलं आहे, पण जसा टाईम होईल वगैरे तसं एडिटिंग वगैरे करून तो पोस्ट करू. तर तुम्ही नक्की बघा, तो आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच केलंच असेल तुम्ही. तर धन्यवाद.
आणि सजेशन असेल तुमचं तर नक्की टाका कमेंट्समध्ये. व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत, फॅमिलीपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि Youtube वर आम्ही नवीन आहेत, तर थोडंसं घरचं शेड्यूल पण बघणं आणि एडिटिंग वगैरे, Family Vlog शूट करणं आणि एडिट करणं, त्याचा थोडासा वेळ जातो त्याच्यामध्ये. त्यात आज फेस्टिवल सीझनमुळे अजूनच वेळ जातो आहे. तर काय नाही, नक्कीच तुम्हाला लवकर लवकर आता इथून पुढचे Vlogs लवकरच वेळेवर बघायला भेटतील.
हॅलो, नाही नाही, फटाके आले अजून.
आणि आम्ही उद्या जाणार आहे माळेगाव हवेलीला, तर फॅमिली मेंबर्सला भेटायला तुम्हाला खूप मजा येईल.
आले आले, आपटी बॉम्ब पण आणला.
तर चला मग भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
अजून चोरपुरी पण आणली.
आद्विकला फोन आलाय बाबांचा आणि तो बाबांशी बोलतोय फोनवर.
आद्विक बाबांसोबत बोलतोय.
घेतले घेतले.
तर मग भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हा, कुठं पायजमा?
Thank you so much for watching guys. तुम्हाला, तुमच्या मित्रांना, पूर्ण परिवाराला आमच्या सगळ्या फॅमिलीकडून, कुळधरण फॅमिलीकडून Diwali च्या हार्दिक शुभेच्छा.
हॅलो Hello
Happy Diwali. Good night.
Good night, शुभरात्री.
हॅलो, काय करताय?
आम्हाला तुमची आठवण आली म्हणून.
आम्हाला तुमची आठवण आली.